नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा घसरलेला आहे. याचा फळबागांना देखील फटका बसलेला आहे. थंडीमुळे पपई पीक खराब होऊ नये यासाठी शेतकऱ्यांकडनं गोणपाट आणि कपडे झाकून फळांचं संरक्षण करावं लागतंय. उत्तर भारतात वाढलेल्या थंडीचा परिणाम आता उत्तर महाराष्ट्रातही जाणवू लागलाय. त्यामुळे याचा परिणाम फळबागांवर होतोय. शेतकऱ्यांकडनं पीक वाचवण्यासाठी आता धडपड केली जात आहे. थंडीचा परिणाम भाजीपाल्यावर देखील होतोय. भाजीपाल्याचे दर देखील कमी होताना पाहायला मिळत आहेत. अहिल्यानगरच्या घाऊक भाजी बाजारात पंधरा दिवसात भाज्यांचे दर तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत खाली आलेत. मात्र बाजारामध्ये बाहेर राज्यातून येणारा वाटाणा, लसूण, शेवगा यांचे दर कमी झालेले नाहीयेत. वाटाणा ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलो, शेवगा दोनशे ते अडीचशे रुपये प्रति किलोने विकला जातोय. तर गवारीचे दर ऐंशी ते एकशे दहा रुपये प्रति किलो झालेले आहेत.
तसंच शेवगा या- याची अं, बाहेरून राज्यातून आवक येत आहे. आपल्या राज्यात शेवग्याचं पीक सध्या नसल्याने त्याला सुद्धा चांगल्या प्रमाणात अडीचशे ते तीनशे रुपये भाव आहे. मागणी देखील चांगली आहे. तसेच वाटाणा देखील आपल्या लोकल चालू नसल्याने बाहेरच्या राज्यातून येऊन सत्तर ते नव्वद रुपयापर्यंत वाटाणा विकत आहे. इतरही भाजीपाल्याचे अं, पुरवठा कमी असून मागणी चांगली असल्यामुळे भाव दर पण चांगले शेतकऱ्याला भेटत आहेत. तुरळक वस्तूचे पुरवठा जास्त असल्याने त्याचे भाव कमी झाले आहे.
सध्या देशांतर्गत बाजारपेठेमध्ये लाल कांद्याची आवक वाढली असून नाशिक जिल्ह्यातल्या प्रमुख बाजारपेठांमध्ये लाल कांद्याचे दर कोसळलेत. अशातच कांदा एक्सपोर्ट केल्याने भारतीय बाजारपेठेत कांद्याचे दर सुधारण्यास मदत होईल. मात्र कांदा निर्यातीवर असलेल्या वीस टक्के एक्सपोर्ट ड्युटीमध्ये येणाऱ्या अडचणींमुळे इतर देशांच्या तुलनेत भारतीय कांदा मागे पडतोय. आणि या संदर्भात कांदा एक्सपोर्टर अतुल गाडे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
नाशिक जिल्ह्यातल्या प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सध्या लाल कांद्याची आवक ही प्रचंड वाढल्यामुळे लाल कांद्याचे दर कोसळले आहे. यामुळे शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत ते चिंतेमध्ये आहे. अशातच नाशिकच्या येवल्यातून कांदा आता दुबई आणि श्रीलंका या ठिकाणी एक्सपोर्ट होत आहे. कांदा एक्सपोर्ट होत असला तरी लाल कांद्याचे दर हे सुधरत नाही. आपण जे कांदा एक्सपोर्टर आहे अतुल गाडे यांच्यासोबत कांदा एक्सपोर्ट विषयी माहिती घेणार आहोत. आता सध्या हा कांदा कुठे एक्सपोर्ट होत आहे आणि आतापर्यंत येवल्यातून किती कांदा, किती टन कांदा एक्सपोर्ट झाला?
आतापर्यंत आम्ही शंभर टन कांदा एक्सपोर्ट केला आहे आणि काल आमचा कोलंबो येथे एक कंटेनर गेला आणि आज दोन कंटेनर आमचे गल्फमध्ये म्हणजे दुबईसाठी जात आहे. आणि ह्या वर्षी चांगली डिमांड आहे, आमच्या कस्टमरकडून चांगली डिमांड नोंदवण्यात येत आहे. पण परंतु वीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी असल्यामुळे त्या एक्सपोर्टसाठी जो पडतल असते ते बाकीच्या देशाच्या तुलनेत आपली कुठेतरी रेटमध्ये ती तफावत जाणवते. ती जर वीस टक्के गव्हर्नमेंटनी कमी करून आणि निर्यातीसाठी कुठेतरी चालना दिली तर ही जी आत्ताच्या मार्केटमध्ये दराबाबत जी पडझड होते ती थांबेल आणि मार्केट सुस्थितीत येतील असा आमचा अंदाज आहे.
Sudarshan Khillare, Zee media, Yeola.
सांगलीतल्या बेळंकीमध्ये मोकाट गायींनी द्राक्षबागासह भाजीपाल्यांचं शेत उद्ध्वस्त केलं. प्रशासनानं नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून तातडीनं मदत करावी तसंच वन विभागानं या गायींचा बंदोबस्त करावा अशी मागणी देखील केलेली आहे.
सलगरच्या कुरणामध्ये एक शंभर दीडशे गायांचा जंगली गाय आहेत. आमची या बागेचं कमीत कमी एक लाखाचं बागेचं नुकसान आहे आणि माळव्याचं एक लाखाचं नुकसान आहे, दोन लाखाचं नुकसान केलंय. ह्याच्या अगोदर देखील आमची शाळू असू दे, मक्का असू दे, एकही पीक आमच्या हाती लागलेलं नाही. आम्ही कर्ज काढून ह्या बागा पिकवलेल्या असताना ह्या गया रात्रंदिवस आम्हाला लई त्रास करते. वन खाते असू दे, शासन असू दे, कोणी असू दे, गाव पातळीवरली पुढारी असू दे, कोणी असू दे, ह्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे, ह्याचा बंदोबस्त केला पाहिजे.
अकोला तालुक्यातील दहीगाव गावडेमध्ये शेतात रानडुकरांनी तुरीच्या पिकांचं प्रचंड नुकसान केलं. आधीच सोयाबीन पिकाच्या लागवडीसाठी केलेला खर्च देखील वसूल झाले वसूल झालेला नाहीये. त्यामुळे जी काही आशा होती ती तुरीवरच होती. मात्र वन्य प्राण्यांनी पूर्णपणे शेतातल्या तुरीची नासधूस केलेली आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. वन विभागानं प्राण्यांचा बंदोबस्त करावा तसंच सरकारनं पंचनामा करून आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांना केली आहे.
आज माझ्या शेतामध्ये या रानडुकराचं खूप नुकसान आहे आणि पूर्ण या तुरीच्या भरोश्यावर आमचं जीवन होतं. आता पहिले सोयाबीन पूर्ण म- मातीमोल झालं. हे बारा महिन्याची किस्त काढली, आमचा घर खर्च सर्व हे असून तरी रानडुकराच्या या हैदोसामुळे आम सत्यानाश झाला. रोजची अर्धा एकर पाऊण एकर तूर खाणं लावली आहे. त्यामुळे यांना माराची परमिशन द्यावी, नाहीतर वन विभागानं काही ना काही आम्हाला तातडीची मदत करण्यात यावी ही विनंती.
पुण्यातल्या शिरूर आंबे गावात धुक्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. या धुक्यामुळे कांदा पिकावर करपा मावा रोगाचा प्रादुर्भाव वाढणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी वाढ झालेली आहे. धुक्यामुळे कांद्यावर आता रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे.
मागील मागील आठवड्यात ढगाळ वातावरण आणि आता मोठ्या प्रमाणात धुके आणि थंडीचा प्रादुर्भाव वातावरण दिसून येत आहे. त्याच्यामुळे ज्यांनी कांदे लागवड केलेली आहे किंवा फ्लॉवर, कोबी याच्यावर मोठ्या प्रमाणात करपा, मावा, तुडतुडे याचा प्रादुर्भाव होणार आहे. त्याच्यामुळं काय होतं, शेतकऱ्यांचं जे आर्थिक गणित आहे हे पूर्णपणे कोलमडत चाललेले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना नवनवीन संकटांना तोंड द्यावं लागत आहे.
शेतकऱ्यांचं पांढरं सोनं असलेल्या कापसाला अमरावतीच्या बाजारात फक्त सात हजार पाचशे रुपये दर मिळतोय. खर्चाच्या तुलनेत कापसाला कमी दर मिळत असल्याने शेतकरी संकटात सापडलाय. कापसाला प्रति क्विंटल दहा ते बारा हजार रुपये दर मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे.
यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये कापूस कापसाचा पेरा वाढलेला आहे आणि या कापसाचा पेरा वाढण्याचं एक मात्र कारण म्हणजे का मागच्या एक दोन वर्षामध्ये जो कापसाला नऊ दहा हजारपर्यंत चांगला भाव मिळाला, त्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांनी कापसाकडे मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग वळला आणि भाव आहे तो भाव आहे सात हजार साडेसात हजारापर्यंत. आणि यावर्षीचा कापसाचा पेरा वाढल्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती की शासनाच्या माध्यमातून आपल्याला चांगला यावर्षी भाव मिळेल, परंतु केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळे त्याचा विपरीत परिणाम कापूस भावावर झालेला आहे. आमची केंद्र सरकारला विनंती आहे की या भागातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कमीत कमी दहा ते अकरा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे.
वाशिम जिल्ह्यात कपाशी वेचणी अंतिम टप्प्यात आली आहे. मात्र बाजारात अपेक्षित दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. मात्र आर्थिक अडचणींमुळे शेतकऱ्यांना नाईलाजानं हमीभावाच्या दराने हमीभावाच्या पेक्षा कमी दरानं खासगी व्यापाऱ्यांना कापसाची विक्री करावी लागते. कापसाच्या दरामध्ये सतत होणारी घसरण पाहता शेतकरी हमीभावाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे कापसाला योग्य दर मिळावा यासाठी सरकारकडनं ठोस निर्णयाची मागणी आता शेतकऱ्यांनी केलेली आहे. धाराशिवच्या परंडा तालुक्यात बदलत्या हवामानाचा हजारो हेक्टरवरच्या ज्वारी पिकाला मोठा फटका बसलाय. भूम परांडा परिसरात रब्बी हंगामामध्ये अडुसष्ट टक्के क्षेत्रावर ज्वारीची पेरणी झाली. चांगला पाऊस झाल्याने रब्बी हंगामातील ज्वारीचं पीक सुरुवातीला चांगलंच भरलं होतं. मात्र लष्करी अळींसह इतर कीटकजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे ज्वारी पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या परिसरातील ज्वारी पिकाचं उत्पन्न घटण्याची शक्यता आहे. यामुळे बळीराजा चिंताग्रस्त झालाय.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.